नमस्कार, माझं नाव कल्याणी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे मेथीचे पराठे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. ही आहे मेथी, स्वच्छ धुवून त्याची पानं तोडून घेतली आहेत. त्याचप्रमाणे दही, लाल तिखट, ओवा, जिरे घेतलेत, हळद, हिरवी मिरची वाटून घेतले, मीठ घेतलेले, बेसन पीठ घेतले आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून मळून घेणार आहोत. हे बघा, सर्व एकत्र केलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेऊया. पीठ आपलं जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही मळायचं आहे. हे बघा, पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. मी एक पराठा लाटून घेतलेला आहे. बघा, भाजून पण झाला आहे आपला. असा खमंग खुसखुशीत आता आपला हा मेथीचा पराठा तयार आहे. पण ही रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून तुमची प्रतिक्रिया कळवा.